सांगली महानगरपालिकेने संभाव्य मान्सून लक्षात घेत नालेसफाईला सुरुवात केली आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत शेरीनाला पुलानजीक नालेसफाई कामाला सुरुवात करण्यात आली. एकूण दीड महिन्यात पासष्ट किलोमीटरचे नाले महापालिकेमार्फत स्वच्छ केले जाणार आहेत. यासाठी आधुनिक यंत्रणांचा वापर करून नालेसफाई करण्यात येते. या नालेसफाईसाठी जेसीबी, पॉकलँडसह आधुनिक मशिनरी नाल्यात उतरवून स्वच्छता केली जाते. दीड महिन्याच्या आत महापालिका क्षेत्रातील पासष्ट किलोमीटर अंतराचे नाले स्वच्छ केले जाणार आहेत. मान्सूनपूर्वी नालेसफाई पूर्ण होणार असल्यानं संभाव्य आपत्तीमध्ये शहरात साचलेलं पाणी हे वेळीच नदीला मिसळण्यास मदत होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
सांगली मिरज कुपवाडच्या वतीने नाले सफाईचं काम जे मान्सूनपूर्व केलं जातं त्याची सुरुवात आज झालेली आहे. सुरुवात वेळेवर जरी वेळेच्या नंतर जरी झाली असेल तर आम्ही तातडीनं एकतीस मेच्या आत नालेसफाई पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत. यामध्ये जास्त करून ज्यामुळं पाणी नागरी वस्तीत घुसतं ते असे चार आम्ही पॉईंट्स निश्चित केलेले आहेत. आता इथं कर्नाळ रोड आहे, त्याच्यानंतर शामराव नगर आहे, मंगळवार बाजार आहे, मिरजेचा मिरजेचा ओढा आहे. असे चारही ठिकाणी ॲट ए टाईम आज ही नालेसफाई सुरू केलेली आहे. आणि जे काही खास करून जिथून पाणी येतं ते तातडीनं पहिलं आम्ही ते पूर्ण करत आहोत आणि एकतीस मार्चात पूर्ण सफाई होईल अशा दृष्टिकोनातूनच आमचं नियोजन आहे.